चला तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात महत्त्वाच्या बातम्या. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. चला तर आता सर्वात प्रथम बातमी बघूया. रोहित्रासाठी शेतकऱ्यांचे उपोषण, शेतीपंपासाठी शासन निर्णयाप्रमाणेच वीज पुरवठा द्या, दिवसा किमान 8 तास आणि रात्री 10 तास वीज पुरवठा सुरळीत द्या, या प्रमुख मागण्या घेऊन शेतकरी महावितरणाच्या वाळूज उपविभागीय कार्यालयासमोर उपोषणास बसले होते. चला तर बघूया समोरची बातमी. लोकसभेपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात 50,000 रुपये. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी वंचित शेतकऱ्यांना यांच्या खात्यामध्ये 50,000 रुपये जमा करण्याची ग्वाही दिली.
2 लाखापर्यंत शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी केली. 50,000च्या वंचित राहिलेले एका आर्थिक वर्षात 2 वेळेला कर्जाची उचल आणि तारखेचा घोळ या कारणास्तव माझे महाराष्ट्रातले काही शेतकरी हे तिथं वंचित ठेवले गेलेले आहेत. लोकसभेची आचारसंहिता सुरू व्हायच्या आत.
चला तर बघूया समोरची बातमी. सोयाबीन 50 रुपयांनी वाढले. सोयाबीनचा भाव आज 5,300 ते 4,600 रुपयांच्या दरम्यान होता. म्हणजेच कालच्या तुलनेत बहुतांशी बाजारांमध्ये सोयाबीनचा भाव क्विंटल मागे 50 ते 100 रुपयांनी वाढलेला दिसतोय. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. फुलकिडीचे नुकसान झालेल्या आंबा बागांचे सर्वेक्षण करा. फुलकिडीमुळे आंबा बागांचे अतोनात नुकसान झाले आहे. या नुकसानीचे सर्वेक्षण करून कृषी विभागाने तातडीत कारवाई करून पंचनामे करावे आणि बागायतदारांना त्याचा मोबदला लवकरच द्यावा. चला तर बघूया समोरची बातमी. आधाराअभावी मिळेना शेतकऱ्यांना पीक विमा. बँक खात्याशी वैयक्तिक आधार संलग्न असल्यास करून घेण्याबाबत वारंवार आग्रह धरल्यानंतर देखील काही विभागांनी दुर्लक्ष केले आहे. चला तर बघूया समोरची बातमी. बाजार समित्यांमधील कापसाचे भाव कधी वाढतील? देशातील कायदे वाढून 58,680 रुपये प्रतिखंडित होते. बाजार समित्यांमधील भाव पातळी मात्र कायमच आहे. चला तर बघूया समोरची बातमी. डाळिंबांची आवक कमी, दरात 15 रुपयांची वाढ. देशातील मृगबहत अंतिम टप्प्यात झाला आहे. बाजारपेठेत डाळिंबाची आवकही कमी झाली आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. दिल्ली आंदोलनात शेतकरी ठाम. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकरी संकटांनी दिल्लीकडे कूच करण्यास तयारीत आहे. त्यामुळे केंद्रातील मोदी सरकारची डोकेदुखी वाढली आहे.